गाजरची ही रेसिपी करण्यासाठी इथे मी देशी गाजर घेतलेले आहेत. हे गाजर मी स्वच्छ धुवून घेतलेत आणि मिरच्या पण घेतलेल्या आहेत. मिरच्या या तिखट आहेत म्हणून दोनच घेतल्यात. आता गाजरला स्वच्छ धुवून त्याचा असा किस करून घ्यायचा आहे. साल काढून टाकायचे आहेत. मिरच्यांना मी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता गॅसवर पॅन गरम करायला ठेवलं आहे. पॅन गरम झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. साधारण 1 चमचाभर तेल मी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. आता तेल गरम झालं की ह्या गरम तेलामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी घालायची आहे. ह्या रेसिपीमध्ये मोहरी थोडीशी जास्तच छान लागते. मोहरी चटकायला लागली का थोडंसं जिरं घालायचं आहे. जिरं पण फुललेलं आहे. आता ह्याच्यामध्ये चिरलेल्या मिरच्या आणि 3-4 कढीपत्त्याचे पानं घालायचे आहेत. मिरच्या आणि कढीपत्त्याचे पानं घातल्यानंतर हे आपल्याला तेलाबरोबर छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिरच्या आणि कढीपत्ता चांगला छान परतला पाहिजे. आता मिरच्या आपल्या चांगल्या परतून झालेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ घालून झालं की ह्याच्यामध्ये ही मी लसणीची चटणी केलेली आहे, ती लसणीची चटणी ह्याच्यात घालायची. आता लसणीची चटणी घातल्यानंतर पटकन आपण हे मिक्स करून घ्यायचे. लसणीची चटणीचा गोळा आपल्याला तेलामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तेलामध्ये चटणी सगळी सुट्टी झाली पाहिजे. ह्याप्रमाणे तेलामध्ये चटणी सगळी मी सुट्टी करून घेतलेली आहे. हे कंटिन्यू आपल्याला हलवतच राहायचे, नाहीतर मग चटणी खाली जळून जाते. आता ह्या वेळेस आपल्याला ह्याच्यामध्ये आपण जे गाजरचं किस केले ते घालायचं आहे. गाजर आपण तेलामध्ये घातल्यानंतर गाजर आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. हा जो मसाला आहे, लसणीची चटणी, हिरव्या मिरच्या, मीठ वगैरे सगळं गाजरला छान कोट झालं पाहिजे. ह्याप्रमाणे मी गाजर सगळं ढवळून घेतलेलं आहे. हे आपल्याला साधारण 1 ते 1.5 मिनटं छान मिक्स करून घ्यायचं आहे. गाजर आपल्याला जास्त शिजवायचं नाही आहे, थोडंसं कच्चंच राहिलं पाहिजे. आता ह्याच्यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेली बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यानंतर आणखीन एक वेळा छान मिक्स करून घेऊ आणि गॅस बंद करून टाकायचं आहे. तर आपलं गाजरची ही तोंडी लावण्यासाठी केलेली रेसिपी तयार आहे. आमच्या इथे ह्याला गाजरचा सांबारा म्हणतात. तर तुम्हाला माझी ही गाजरच्या सांबाराची रेसिपी कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.